बीडमधील Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींना अटक व्हावी यासाठी मस्साजोग येथील ग्रामस्थ आक्रमक झालेत. आज ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन केलंय. आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं ग्रामस्थ सहभागी झालेत. देशमुख हत्या प्रकरणात सात आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला असून त्यातील चार आरोपींना पोलिसांनी अटक केली असली तरी उर्वरित तीन आरोपी अज्ञात फरार आहेत. घटनेला वीस दिवस उलटून देखील आरोपी सापडले नसल्यानं नागरिकांनी हे आंदोलन केलंय.
वारणी करायला मुख्यमंत्री घरामध्ये तो मारेन माणसं.
काय जगून तर जगून बी उपयोग नाही.
नाही सापडले सगळे आरोपी सोडून आम्हाला मत नेऊन टाका. आम्हाला महाजनचं काय झालं ते सांगा.
सांगा ते.
महाजनला काय केलं शासनानं बडतर्फ केलं, प्रमोशन दिलं.
बोला ना. हां, हो हो
त्यांच्या बाबतीतली काय कारवाई झाली? पाटील बी आहे, पाटील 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 तर पाटील निलंबित केलेले.
आरोपीला
बडतर्फ करा, बडतर्फ.
आरोपीला तात्काळ अटक करा. आणि हे जे आहे म्हणजे ते आता गाव एस पी काय म्हणतात की आमची कारवाई सुरू आहे आणि ती मग त्याला काही वेळ लागेल, त्यामुळे ते तुम्ही काय एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दहा दिवस.